तर नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आता वाजलेले आहेत सकाळचे 6:30 आणि मी उठलेले आहे 5 वाजता. तर आता पाहू शकता सगळीकडे अजूनही काळोख आहे, कारण थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. तर तसेच माझी पूजा झालेली आहे सकाळची लवकर. आता मात्र तुम्हाला वाटलंच असेल की काहीतरी वेगळं जाणवतंय, तर बरोबरच आहे. आपल्या चॅनलवर जे पहिल्यापासून सबस्क्रायबर्स आहेत, कुटुंब सदस्य, तर सगळ्यांना माहीतच पडलं असेल की आम्ही अधूनमधून भटकंती करत असतो. कुठे देवस्थानं, कुठे काय, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे पर्यटन स्थळ जे असतात तर तिकडे भेट देत असतो. तर आज लवकरच उठून आमची भटकंती सुरू होणार आहे. तर कुठे जाणार आहोत ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. तर आता पूजा करून झालेली आहे, देवाची प्रार्थना करून आम्ही आता निघालो. आणि साडी मी आधी हिरव्या रंगाची घातली होती, असं फिकट हिरवा रंग होता. पण मम्मीला जेव्हा मी घ्यायला गेले ना घरी, तेव्हा मम्मीने मला ती चेंज करायला सांगितली. आणि मग तिच्याकडे एक घडी न मोडलेलीच साडी होती नवीन, तर ती नेसायला दिली. मग विचार केला की ठीक आहे, तीच नेसते. आणि साडी नेसून चाललो आहोत म्हणजे देवस्थानालाच चाललेलो आहोत असं तुम्हाला समजलंच असेल. तर खरं आहे, आम्ही चाललो आहोत Ratnagiri ला. तर तिथे जाण्याआधी आम्ही चाललो आहोत Ganpatipule ला. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या प्रवासातील काही क्षण, आपले देवदर्शन आणि निसर्गातील बऱ्याच अशा गोष्टी, छान छान दृश्य हे सगळं काही पाहायला मिळणार आहे. आणि Ratnagiri तील खास पर्यटन स्थळं असलेले जे काही ठिकाणं आहेत, जे काही मंदिरं आहेत, ते सगळं काही पाहायला मिळणार आहे. तर आजच्या एकाच व्हिडिओमध्ये सगळं काही दाखवणं अशक्य आहे. त्याच्यामुळे आमचा जो सुरुवातीपासूनचा व्हिडिओ आहे म्हणजे प्रवासाची सुरुवात, त्यानंतर मग Ganpatipule ला आम्ही पोचलो, त्यानंतर मग कोणत्या किनाऱ्यावर गेलो आणि हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे याचा जो पुढचा व्हिडिओ असणार आहे तोही खासच असणार आहे. तर नक्कीच चॅनलला कनेक्ट राहा. तर आता इथे आम्ही संगमेश्वरच्या अलीकडे थांबलेलो आहोत. श्रद्धा हॉटेल म्हणून आहे, ते अगदी मुंबई गोवा महामार्गाला लागूनच आहे. पाहू शकता इथे तुम्ही. तर तिथे चहा नाश्ता केला, मिसळपाव खाल्लं आणि तिथून मग पुढचा प्रवास आम्ही Ganpatipule साठी सुरू केला. तर प्रवासात पाहू शकता ऊन देखील आहे, पण तेवढा छान असा थंडगार वारासुद्धा आहे.
तर Ganpatipule हे गाव Ratnagiri जिल्ह्यातील एक गाव आहे. ह्याच्या सर्वात जवळचं शहर Ratnagiri आहे, जे गणपतीपुळ्यापासून साधारणपणे 25 किलोमीटर अंतरावर आहे. पावसाळ्यात येथे भरपूर प्रमाणात पाऊस पडतो आणि हवामान समशीतोष्ण राहते. हिवाळ्यात देखील हवामान थंड असते आणि अनेकदा सकाळचं धुकं पडतं. उन्हाळ्यात हवामान उष्ण असते आणि पावसाळ्यात इथे भात शेती, नागली शेती असं केलं जातं. तर Ganpatipule हे Ratnagiri जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथील गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे अशी मान्यता आहे. सह्याद्री पर्वतातील डोंगराळ भागात विराजलेली नैसर्गिक मूर्ती आणि जवळच पश्चिमेला अरबी समुद्र यामुळे हे देऊळ आगळे वेगळे आहे. गणपतीची मूर्ती डोंगराच्या बाजूला असल्याने तिला प्रदक्षिणा घालण्यासाठी संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालणं क्रमपात्र असतं. 1 किलोमीटर लांबीचा हा प्रदक्षिणा मार्ग समुद्र आणि वाळूचा किनारा आणि नारळ पोफळीच्या झाडांमुळे अतिशय विलोभनीय वाटतं. या ठिकाणी समुद्र आणि वाळूचा किनारा असल्याने तेथे पर्यटकांची गर्दी अतिशय पाहावयास मिळते. अनेक ठिकाणांवरून आपल्या गणपतीपुळेमध्ये येण्यासाठी बससेवा तसेच अनेक बरेच पर्याय उपलब्ध असतात. Ganpatipule येथे महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळ म्हणजेच MTDCचं विश्रामगृह आहे. त्याशिवाय देवळातील भटजींच्या घरीसुद्धा राहण्याची सोय होऊ शकते. पर्यटनामुळे Ganpatipule हे पर्यटनाचं खूप मोठं सुंदर असं स्थान झालेलं आहे. दरवर्षी असंख्य पर्यटक भेट देतात. चाफे Ganpatipule या मार्गाने जाताना गणपतीपुळेजवळच एक छोटेसे कातळ शिल्प आहे. त्यात एक मनुष्याकृती आणि 3 प्राण्यांच्या आकृती आहेत.
गणपतीपुळ्याला सुंदरसा समुद्रकिनारा लाभला आहे. Ganpatipule हे रेवस रेड्डी सागरी महामार्गावर वसलेले पर्यटन स्थळ आहे. या गावाच्या इतिहासात असंही म्हटलं जातं की Ganpatipule आणि आसपासच्या नेवरे, मालगुंड आणि भंडारपुळे या गावांमध्ये गणेशोत्सव काळात गणपतीची मूर्ती आणून पूजा केली जात नाही. कारण काय, तर गणपतीपुळ्याचा लंबोदर हाच या सर्व ग्रामस्थांचा गणपती अशी येथील आख्यायिका आहे, तसेच ख्याती आहे. याच रस्त्याला लागून Ratnagiri च्या दिशेने आरेवारे हा सनसेट पॉईंट आहे. नवरा माझा नवसाचा आणि फुल थ्री धमाल ह्या चित्रपटांचं शूटिंग गणपतीपुळ्याला झालं होतं. आणि Ratnagiri हे जवळचं रेल्वे स्थानक व शहर आहे. तर Ganpatipule या गावची, इथल्या काही गोष्टींची, जागेची मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर तिथे दर्शन झाले छान असे, तिथे काही व्हिडिओ शूट केले, म्हणजे जिथे आपल्याला परवानगी असते ना तर तिथे आपण फोटो वगैरे काढू शकतो. तर तेही थोडक्यातच केला, कारण पुढे जायचं होतं. तर तिथून आम्ही निघालो Ratnagiri च्या दिशेने. आणि कोणाला माहीत नसेल तर मी सांगू इच्छिते की Ratnagiri शहर म्हणजेच Ratnagiri जिल्हा हे माझं सासर आहे. आणि खूप अभिमान वाटतो की सासर आणि माहेर दोन्हीसुद्धा कोकणातलंच आहे. तर वर्षातून आम्ही एक दोनदा तर इकडे येतोच आणि म्हणूनच आता आलेलो आहोत. म्हणजे भटकंतीसुद्धा होते आणि परीलासुद्धा न्यायचं होतं, तर खूप इच्छा असते. तर इकडे आमचे कोणी नातलग वगैरे राहत नाहीत, सगळे मुंबईतच राहतात. म्हणजे जे सासरची मंडळी आहेत ना तर ती, नाहीतर इकडे जर कोणी राहत असते तर मी ते देखील व्हिडिओमार्फत दाखवलं असंच तुम्हाला. तर आता आरेवारे समुद्राच्या किनाऱ्यालगत जो रस्ता आहे ना Ratnagiri कडे जाताना, तर तिथून आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि तिथून जाताना एके ठिकाणी मला हे फुलांचं झाड दिसलं, जे सोनकी फुलं जे म्हणतात ना, सोनकी फुलांची जात, तर अगदी तसंच हे दिसत होतं आणि म्हणून आम्ही तिथे गेलो.
आणि ही जी फुलं असतात ना ती Ratnagiri मध्ये मला काही ठिकाणी दिसण्यात आली आणि मी तिथे थांबत होते. पण हे जे ठिकाण होतं ते आरेवारे समुद्राच्या बाजूलाच होतं, जे जाताना आम्हाला लागलं, म्हणून इथेसुद्धा थोडा वेळ आम्ही व्यतीत केला आणि मग पुढचा प्रवास आमचा सुरू झाला. तर इथेसुद्धा छान अशा खाडी आहेत, छान नद्या आहेत आणि त्याच्यावरचे ब्रिज जे असतात ना ते सुद्धा खूप सुंदर असे आहेत आणि म्हणूनच हे ब्रिजसुद्धा दाखवण्याचा मी प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. तर पाहू शकता Ratnagiri चं हे सुंदर असं सौंदर्य किती सुंदर असं दिसत आहे. म्हणजे भर उन्हात देखील आपल्याला काहीच फरक पडणार नाही, थकवा जाणवणार नाही, एवढं सुंदर असं इथलं निसर्ग सौंदर्य आहे. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ देखील लवकरच येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.